हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखद संकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे दीप अमावास्या. तर आज इथे आमचं दीपपूजन झालेलं आहे. तर इथे बघू शकता कणकेचे दिवे केलेले आहेत. मी आता लाईट थोडा ऑफ केला आहे शूटिंगसाठी, म्हणजे दिवे क्लिअर दिसतील. हे आमचं आहे प ही पंचारती आहे, हा लामण दिवा आहे आणि हे आमचं दिवजांचं भांडं, म्हणजे आमचा कार्तिक अमावास्येला उत्सव असतो देवाचा गोव्यामध्ये, तर तिथे हे लागतं आम्हाला महिलांना. ह्याने ओ आरती कराय करून देवा देवळाच्या भोवती प्रदक्षिणा घालायच्या असतात. ही मोठी समई आहे आणि हे आमच्या बाप्पासाठी निरंजन ठेवलेलं आहे. तर तुम्हाला सर्वांना दीप अमावास्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता बाळांना, माझ्या दोन्ही मुलांना ओवाळायचं आहे, तर आता ते ओवाळून घेते. माझ्या मुलांना दीर्घ आयुष्य लागू दे, निरोगी शतायुष्य होते. गोड पेढा भरवा त्यांना. जरा त्या दोघांचं पुढून हे करा, शूटिंग करा. चेहरा येऊ दे दोघांचा. ए हात जोडा देवाजवळ. हा सावकाश देवा हे पडेल. आणि असं इकडून असं देवाजवळ हे करा, म्हणजे दिसतील दोघं पण. विहान दिव्यांची आरती कर अशी देवांना त्या, म्हणजे बाबा दाखवते.
हे देवा, आमच्या वर्षभराचं जे म्हणजे चांग हे घाण कर्म आहे ते आमचं सगळं विसरून जाऊ दे आणि आम्हाला चांगलं सुखी ठेव आणि आमचं आणि आम आमच्यासोबत काय चुकभूल झाली असेल तर माफ कर.
सुखी ठेव. बस.
शुभ दीपक जयंती.
अरे दीप अमावास्या बाबू, शुभ दीप अमावास्या बोल.
शुभ दीप शुभ दीप अमावास्या.
हा पाया पडा आणि चला उठा आता.
ओम नमः शिवाय नमः.
देवाचं या मागे असे एकदम एवढं कॉन्सन्ट्रेशन नाही.